मग आता कशाला गेल्या असत्या पुढे तिथं? त्यांना फोटोची लाज वाटते जरा.
मी ज्योती थोरात, राहणार काठोडा, तालुका जिल्हा बीड. मी गेल्या तेरा वर्षापासून ऊसतोडीला जाते. अख्ख्या भारतात जेवढे साखर कारखाने आहेत ते सगळ्या कारखाने आमच्या ऊसतोड कामगाराच्या कष्टावर उभे राहिले. आम्ही दरवर्षी सहा महिन्यासाठी आमचा संसार, आमचे लेकरंबाळं ऊसतोडीला घेऊन जातो. आम्ही दोघं नवरा बायको ऊसतोडीला काम करतो. गड्यापेक्षा बाई जास्त काम करते, पण बाईला कामगार म्हणून बघितले जात नाही. आम्हा ऊसतोड कामगार बायकांचे लय मोठे प्रश्न आहेत. आमच्या घरचे, आमचं सरकार, साखर कारखाने यांच्यापर्यंत आम्हा बायकाचे प्रश्न पोहोचावे म्हणून आम्ही आमच्या कामाच्या ठिकाणी फोटो, व्हिडिओ काढले आहेत. दरवर्षी अख्ख्या maharshtraतून दुष्काळी भागातून सहा महिन्यासाठी ऊसतोड कामगार कर्नाटक, maharshtraच्या कानाकोपऱ्यात जातात. अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये असुरक्षित वातावरणात दिवस रात्र ऊसतोड कामगार कष्टाचे काम करतो.
गावाच्या बाजूला अं, टोळी उतरण्यात येते. मग खूप पिदडा येतोय, घरी बाई इकली बघून त्या कोप्यात हे करतो, अं, येडं मारतो, का काही बी बोलण्याचा प्रयत्न करतो. जसं मुलीला बी तिकडं लय सांभाळावं लागतं, जीवापाड. म्हणजे मुलीला अं, रानात गेलं तर हे करावं लागतं, मुलीला संग न्यावं लागतं. अं, संध्याकाळी भराय उशीर झाला तर अं, गाववाले येडं मारते, तर पोरं सोरं टुकार पोरं म- मुलीच्या भोवताली. मग त्या मुली आम्हाला सारख्या घेऊन जावं लागतात. तिसऱ्या पिढीवर, चौथ्या पिढीवर हेच चालू आहे. म- मुलीचा छेड होतोय, बलात्कार करतेत, कुणी पदरं ओढतेत, कुणी काही करतेत.
नवीन गाव, नवीन माणसं, गावापासून लांब दुसऱ्या राज्यात असुरक्षित जागेत लाईट नाही, पाणी नाही, राहण्यासाठी घर नाही, संडास बाथरूम नाही, कुठलीही सोय तिथे नसते.
तिकडे गेल्याच्या नंतर पाणी स्वच्छ मिळत नाही प्यायला, दो लांब जाऊन आणावं लागतंय. आणि नंतर अ, पावसाचीही सोय होत नाही आमच्या तिकडं. खोपीमध्ये पाणी जरी शिरलं आम्हा आमच्या तरीही आम्हाला ऊस तोडायला जावं लागतं. आणि आम्ही ट्रॅक्टर मालकाकडनं जर पैसे घेतले तर ते आम्हाला उचल म्हणून आमच्या नावावर टिपून ठेवतात परत. आणि आम्हाला संडास बाथरूमचीही सोय नसते तिकडे गेल्याच्या नंतर. संडास बाथरूमला जर आम्ही दुसऱ्याच्या रानात जर गेलो तर ते आम्हाला जर आम्ही जर त्यांना जर दिसलो त्यांच्या रानात जर संडासला बसलेलो तर आम्हाला ते म्हणतात, तुम्ही आमच्या रानामध्ये कुणाला विचारून संडासला बसला तिथं, तर ते तुम्ही उचलून घ्या, नाहीतर ते आमच्या अंगावर बायकांच्या अंगावर धावून येतात. आणि जर आम्ही जर त्यांना जर काय जर बोलायचे प्रयत्न केले तर आम्हाला ते मारायलाही भेट नाहीत.
ऊसतोड कामगार बायकांना आपापल्या ऊसतोडीसोबत घरची पण पूर्ण जबाबदारी घ्यावी लागते. वर्षातील सहा महिने फडावर कसलीही सोय नसताना आजारपण आलं तरी अंगावर काढून काम पूर्ण करावे लागतं.
आधी डोळा दुखत असताना बी काम केलं, पण आता दोन दिवस मी म्हणलं पुन्हा ते लावून मुळे बांधत राहावं लागायले, डोळ्याला पाणी यायला म्हणून म्हणलं दोन दिवस आराम करू द्या, आधी पाहू द्या म्हणलं थांबते का नाही.
हं. उचल किती घेतली आहे?
चला आम्ही घरासाठी एक लाख रुपये घेतलेच आहे.
मग आता कशी फिटणार? तुमचा तर डोळा दुखतोय.
आता डोळा दुखते, आता डोळा थांबल्यावर हे करावं लागेल, नाही तर काहीतरी मुकदमाला म्हणावं लागेल राहू द्या आम्ही पुढं येतो, नाही तर मग घरून द्यावं लागतील. आता आपल्या परिस्थितीमुळं आपल्याला करणंच आहे, आवडलं तरी करणंच लागते, नाही आवडलं तरी करणंच लागते, असं असते ना.
पहिल्यांदी पहिल्या मासिक पाळीपासून तर नऊ महिने बी समज त्या बाईला केल्याशिवाय भागतच नाही समज. आणि तिने नाही जर केलं तरी बी घरच्याचा बी अन्याय अत्याचार राहतो आणि फडात गेलं तरी बी फडावाल्याचा राहतो, मुकादमाचा राहतो. तर मग तिने दुखलं तर तिने काय संपर्क साधवायचा, म्हणजे तसंच तिच्या दुखण्याचा पण तिने आजार असा उल्लेख करायचा नाही. मग त्याच्या नंतर जरी तिला जरी तिच्या गर्भाला जरी बी काही पिशवी जरी झाला तरी आपण त्याच्यासोबत काय करायचं, काहीच नाही, कर काम आणि खाय भाकर, ह्याच्याशिवाय पर्यायच नाही केलेली. म्हणजे म्हणजे ऊसतोडी म्हणजे तिला किंमतच नाही, काय ह्याची किंमत आहे तिला, काहीच किंमतच नाही. म्हणजे दवाखान्यात जायला बी तिला चान्स नाही आणि तिची आरोग्य तपासणी तर तिच्या काही माहीतच नाही.
तुम्ही अ, किती महिन्याच्या गरोदर आहात?
सहा.
अच्छा. गरोदरपणाची ही कितवी खेप आहे?
ही पहिलीच आहे.
अच्छा. लग्नाला किती वर्ष झाले? अच्छा. हिंगोलीमध्ये तुमची अंगणवाडी तपासणी झाली का?
नाही.
आणि इथे ऊसतोडीला आल्यापासून आ- आशाताई अंग अ, फडावर आल्या होत्या तुम्हाला तपासायला?
नाही.
अंगणवाडीकडनं काही टी एच आर आहार मिळाला का?
नाही नाही.
गड्याला जर टेन्शन आलं तर दारू पितेत, इथून तिथून मारीत ते कोल्हापूर पस्तोर निशा करीत जातेत. मग महिलाला टेन्शन येत नाही का? का मग पुरुषाला टेन्शन येतंय?
आम्ही सर्व महिला ऊसतोड कामगार महिलांच्या प्रश्नावर काम करणाऱ्या धडाडीच्या कार्यकर्त्या आहोत. पण आम्ही आमचे प्रश्न सोडवण्यासाठी लढत पण आहोत. आमच्या प्रश्नावर काम करण्यासाठी व आमचे हक्क मिळवण्यासाठी आम्ही आमची महिला ऊसतोड कामगार संघटना स्थापन केली आहे. आम्ही आमचे प्रश्न सोडवण्यासाठी संघर्ष करत आहोत. सरकारपुढे मागण्या मांडत आहोत.
जिथे तुम्ही जाता, बीड, कोल्हापूर किंवा सातारा, सांगली, त्या ठिकाणी थेट रेशन रेशन मिळण्याची व्यवस्था होणार आहे. अशा पद्धतीने आज सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांशी मी बोललेली आहे. आणि ज्याच्यासाठी या कामासाठी, तुमच्या कामासाठी ज्या कुठल्या मंत्र्यांशी किंवा सचिवांशी बोलावं लागेल त्या प्रत्येकाशी बोलून मी स्वतः पाठपुरावा करीन, हे या ठिकाणी मी मुद्दाम सांगू इच्छिते.
आमच्या या हक्काच्या लढाईला तुम्ही पण साथ द्या.
अरे आवाज दो! महिला ऊसतोड कामगार संघटनेचा, महिला ऊसतोड कामगार संघटनेचा.